Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत Epistemology म्हणजे ज्ञानमिंमासा. आता तुम्हाला नोट्स काढता येईल त्याचप्रकारे मी इथे व्हिडिओ पाठ म्हणजे अपलोड केलेले आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Philosophy Gyan. ओके, तर तुम्ही जर माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, त्यानुसारच तुम्हाला या सब्जेक्टची, या विषयाबद्दल जी तुमची क्युरिओसिटी आहे किंवा तुम्हाला एखादा टॉपिक नाही समजलेला आहे तुम्हाला कळेल. आणि मी व्यवस्थित डिटेलमध्ये खूप सविस्तरपणे तुम्हाला समजून सांगितण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही प्रॉपर तरीकेने नोट्स तुम्ही तुमच्या बुकमध्ये काढू शकता. याच अनुषंगाने मी व्हिडिओ बनवत आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत संश्लेषक विधाने प्रागनुभाविक असतात का. ओके, म्हणजे आता इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आता याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे की संश्लेषक जे विधाने आपण म्हणत आहोत ते प्रागनुभाविक आहेत का, याचं उत्तर द्यायचं आहे. आता संश्लेषक विधाने प्रागनुभाविक असू शकतात हा मुद्दा कांट असा सिद्ध करते की कांट दिलेले एक उदाहरण आहे, ते म्हणतात की seven plus five is equal to twelve, म्हणजे सात प्लस पाच केले तर किती होणार आहे, बारा होणार आहे. आता हे याला जास्त एक्सप्लेनेशन करायची गरज आहे का? सगळ्यांनाच माहिती आहे की सेवन प्लस फाईव्ह बरोबर बाराच होणार आहे, ट्वेल्वच होणार आहे. हे प्रागनुभाविक आहे आहे हे मान्य केले पाहिजे, कारण ते सार्विक आहे म्हणजे युनिव्हर्सल आहे. मी जर म्हटलं की से सेवन प्लस फाईव्ह बाराच होते, तुम्ही म्हणणार नाही की मॅडम नाही चुकलीच आहे, तुम्ही हे दहा होते किंवा अकरा होते असं तर म्हणणार नाही आहे. म्हणजे सार्विक हे ट्रूथ आहे, असत्य आहे का? नाही. आणि अवश्यही आहे, परंतु हे विश्लेषक नाही, तर हे काय आहे, संश्लेषक विधाने आहे. म्हणजे त्यात आपण विश्लेषण करू शकतो का? नाही. इथे तसं स्टॉप झालं इथे. ठीक आहे, मी म्हटलं सेवन प्लस फाईव्ह बरोबर दहा होतं, तर तुम्ही याचं विश्लेषण करा. नाही मॅडम चुकीचं सांगितलं तुम्ही, असं जर तुम्ही आणि वेगळं काहीतरी क्रिटिक सांगा, त्याच्यामध्ये उत्तर काढा म्हणून म्हणजे तुम्ही रिसर्च करा का असं होतं का. ठीक आहे, जर पण याच्यात मी जर इथे स्टॉप झाली सेवन प्लस फाईव्ह बरोबर बाराच होते, तर याच्यामध्ये मला विश्लेषण करायची गरज आहे का, म्हणजे वेगळं काही सांगायची गरज आहे, हे तर इथे स्टॉप झालं, कळलं. म्हणून या विधानाचे उद्देश काय आहे की सेवन प्लस फाईव्ह हे आहे आणि विधेय बरोबर बारा हे आहे. म्हणजे उद्देश काय असणार आहे ते विधानाचे, सेवन प्लस फाईव्ह आणि विधान काय निघालेलं आहे, बारा निघालेलं आहे. म्हणजे सेवन प्लस या उद्देश संकल्पनेत बरोबर बारा ही जी संकल्पना आहे हे उघडाचा समाविष्ट नाही, म्हणून ते विधान संश्लेषक विधाने इथे ठरणार आहेत. ठीक आहे, म्हणून शुद्ध गणितातील एकूण एक विधाने संश्लेषक असतात असे कांट म्हणतात आणि तसेच भूमिती भूमितीतही अशी विधाने आढळतात. एवढेच नव्हे तर नैसर्गिक विध विधानात देखील काही संश्लेषक प्रागनुभाविक विधाने गृहीत धरली इथे असतात. म्हणजे नैसर्गिक दृष्टिकोनात पण तुम्ही त्याचा विचार करू शकता, सायंटिफिकली विचार करू शकता, त्याचे विश्लेषण प्रागनुभाविक नुसार पण याचे विचार करू शकता. उदाहरणार्थ प्रत्येक बदलाला कारण असते. ठीक आहे. आता कॉज इफेक्टची थेअरी. आता मी म्हटलं की दुधापासून दही होते. ठीक आहे, दुधापासून काय होते? दही होते. म्हणजे याचा अर्थ काय आहे? दुधामध्ये दह्याचं काय असणार आहे? कॉज असणार आहे. तेव्हाच ते एखादी गोष्ट बदलली की त्याच्यापासून काही ना काही कारण निर्माण होत असते. कारण आहे म्हणूनच काय मिळणार आहे? कॉज होणार आहे. म्हणजे प्रत्येक बदलाला इथे काही ना काही कारण असते. म्हणजे बघा, तुमची लहानपणाची जी मेंटॅलिटी होती आणि आताची जी मेंटॅलिटी आहे किती फरक आहे. पहिले तुम्हाला सगळ्याच गोष्टी मिळून जात होत्या, पण आता संघर्ष करावा लागतो, नोकरीसाठी संघर्ष करावा लाग लागत असतो, तुमची पर्सनॅलिटीमध्ये तुम्हाला डेव्हलप आणावं लागतं. म्हणजे प्रत्येक बदलाला इथे काही ना काही कॉज असते, कारण असते. आणि बदलाच्या संकल्पनेत कोण बदलेत कल्पनेत कोणते का कारणतेची कल कल्पना अर्थातच समाविष्ट नाही, म्हणून हे विधाने संश्लेषक आहे आणि त्याला अपवाद असण्याची कल्पनाही आपण करू शकत नाही, म्हणून ते आवश्यक पण असणार आहे. आणि त्याचप्रमाणे अनेक विधाने संश्लेषक आणि प्रागनुभाविक आहे हे सिद्ध होते असे कांट तिथे म्हण म्हणत असते. तेथील कांटच्या शुद्ध प्रज्ञेचे जे म्हणजे क्रिटिक ऑफ प्युअर रिझनचे जे बुक आहे या ग्रंथाचा इथे आरंभ होत आहे. म्हणजे त्यांच्या क्रिटिकसनुसार त्यांनी काय केलेलं आहे, संश्लेषण आणि प्रागनुभाविक सिद्धांताला इथे त्यांनी मान्यता दिलेली, त्याच्यापासूनच त्यांचा पुस्तकाचा आरंभ होत आहे. त्यांनी जेवढी बुक बुक मांडलेली आहे, जेवढा ग्रंथ लिहिलेला आहे त्यामध्ये. आता ग्रंथाचा प्रमुख प्रश्न काय आहे, तर त्यांनी असा ग्रंथित केला आहे ते विश्लेषण प्रागनुभाविक अवधारणे कशी आवश्यक होतात या प्रश्नाला त्याने दिलेले उत्तर बरेच गुंतागुंतीचे असणार आहे. आता तुमच्या डोक्यात प्रा प्रागनुभाविक विश्लेषण हे जे आहे ते आहे हे तुम्हाला खूप वेगळं वाटत असेल आहे ना, पण हे काय सगळे एकमेकांमध्ये गुंतलेले प्रश्न आहे, त्याचाच उत्तर कांट इथे देण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून ते म्हणतात की आपल्याला निसर्गानेच जे ज्ञान होते ते प्राप्त करण्याकरिता म्हणजे ज्ञानाची भूमिका अक्रिय म्हणजे पॉझिटिव्ह म्हणजे ते पडद्यात असेल ते केवळ स्वीकारण्याची असते असे अनुभव अनुभवाद्वारे आपण मान्य करत असतो. म्हणजे पॉझिटिव्ह काय आहे, अक्रिय काय आहे, ज्ञान काय आहे हे फक्त पडद्याच्या आड लपलेलं असते, त्याला खो शोधण्याचं काम कोणाचं असते, आपलं असे अनुभवाद्वारे होत असते. आपले मन जन्मतः कोऱ्या पाटीसारखे असते असं कोणी सांगितलं तर लॉकने सांगितलं तर, म्हणून लॉकची थेअरी कोणी चोरली होती का सांगितली होती म्हणून आपण कांटनी सांगितली होती. म्हणून ते म्हणतात की आपलं जे मन असते कोऱ्या स्लाईडसारखं असते, कोरी पाटी असते आणि त्यावर अनुभव आपले लेख लिहित असतो आणि इंद्रियांद्वारे आपल्याला शब्दस्पर्शा शब्दस्पर्शाची क की कल्पना प्राप्त होते आणि या मूळ कल्पनातून त्यांच्या वेगवेगळ्या संयोगांनी अन्य सर्व संकल्पना इथे आपण तयार करत असतो आणि आपले समग्र ज्ञान जे होते, आपलं सगळं जे नॉलेज आहे ते आपल्याला आपल्या इंद्रियाद्वारे मिळते असे लॉक आणि इतर अनुभववादांचे मत आहे. म्हणजे त्यांनी जे अनुभववादाची जी थेअरी सांगितली ती इंद्रियानुभव सांगितलेली आहे, पण सगळेच आपल्याला अनुभव इंद्रियाद्वारे होते का नाही हेही सगळ्यात महत्त्वाचं इथे असणार आहे. आणि म्हणूनच यांच्या विरुद्ध कांटने इथे आपले मत व्यक्त केलेले आहे की आपली जी वेदनशक्ती असते तर जरी ती अक्रिय म्हणजे केवळ वि विकार्यता असली तरी आपल्याला अन्य ही ज्ञानशक्ती पण असते. म्हणजे एखादी आपली जी शक्ती असते, पॉझिटिव्ह जी अश शक्ती असते, जरी ती विक्रियता असली तरी ती कोणती ना कोणती आपल्याला ज्ञानशक्ती पण आपल्याला इथे असते. जसं आता म्हटलं की बुद्धी आणि प्रज्ञा, ठीक आहे, या शक्ती म्हणजे सामर्थ्य आहेत आणि या शक्ती वेदनानुभव प्राप्त झालेल्या सामग्रीवर विविध संस्कार करतात आणि त्यातून आपल्याला काय म्हणू ना अवकाशात विस्तारलेल्या कमी अधिक काळ टिकणाऱ्या अनेक गुणांनी युक्त असलेल्या आणि प परंपरेवर क्रिया प्रतिक्रिया करणाऱ्या वस्तूंच्याही जगाचे इथे ज्ञान होत असते. म्हणजे आपल्याला अवकाशामध्ये पण इथे नॉलेज असेल. आता आपण चंद्रयान इथे कंप्लीट केलेलं आहे, म्हणजे आपल्याला चंद्रावरती काय आहे याचं पण ज्ञान आहे, पृथ्वीवर काय आहे याचंही ज्ञान आहे, पृथ्वी गोल आहे की क कोणत्या म्हणजे याची आहे आकाराची हेही आपल्याला ज्ञान होत असते. आणि आपल्याला जे जगाय जगाचे ज्ञान होते त्यात आपल्या इंद्रियाचा जो वाटा फक्त आपल्याला वेदने पूर पूर्वीने एवढाच असते. म्हणजे आपलं सेन्सेशन होईल, तुम्ही बघू शकता, तुम्ही चव घेऊ शकता, तुम्ही ऐकू शकता, एवढाच होणार आहे. आणि त्या वेदनांना अवकाश आणि काळ या आकाराची आणि द्रव्य कारण इत्यादी संकल्पनेशी जोड दिल्यामुळे आपल्याला स्थलकालात काय आहे या विस्तारलेल्या भौतिक वस्तूचे इथे आपल्याला ज्ञान होत असते. म्हणजे लॉकने जे अनुभववादी जो सिद्धांत सांगितलेला आहे आणि कांटने जे सांगितलेले आहे त्याच्या वेगवेगळ्या विरुद्ध जे सांगितलेले आहे, म्हणजे वेदनानुसार जे तुम्ही आकाश बघता, काळ बघता, याची आकाराची संकल्पना, म्हणजे द्रव्याची संकल्पना काय आहे हे तुम्हाला कुठे कळत असते, भौतिक वस्तूच्या ज्ञानावरतीच कळत असते. आणि आपल्या निसर्गाच्या अनुभवात वेदनेचा वाटा फक्त वेदनाची असंस्कारित सामग्री पुरविणे एवढाच असतो. आकाश काय आहे, काल काय आहे, द्रव्य काय आहे, कारण काय आहे, कॉज आहे इत्यादी प्रतिभाने प्रतिभाने आणि संकल्पना यांच्या सहाय्याने आपण त्या सामग्रीतून आपल्याला परिचित असलेला निसर्ग निर्माण करतो. आता आपल्याला निसर्गानेच प्रागनुभाविकपण संश्लेषण ज्ञान कसे होते याचा उलगडा इथे आपल्याला होतो. म्हणजे नेचरची जेव्हा आपण गोष्ट करत असतो तेव्हा आपल्याला कळते की नेचरने आपल्याला कितीतरी वस्तू बहाल केलेल्या आहे, त्याचं संश्लेषण विधाने आपल्याला होते. आणि आपले जे प्रागनुभाविक जे ज्ञान आहे हे निसर्गाच्या पद् पद आपण म्हणू की निसर्गाच्या घडणीनेच आपल्या मनाने पुरविलेल्या आकारात्मक अंगापुरतेचं म्हणजे आकाश, काळ आणि म्हणून का आपण शुद्ध प्रतिभाने म्हणजे प्युअर आपण म्हण म्हणतो ना एखादी गोष्ट नाही हे खूप चांगली आहे, प्युअर आहे, म्हणून ते द्रव्य, कारण, कॉजेस आणि की इफेक्ट इत्यादी शुद्ध संकल्पना जी आहे, कॉन्सेप्ट आहे, त्यापुरतेच इथे मर्यादित असते. आणि हे जे ज्ञान आहे आवश्यक आहे, प्रागनुभाविक असते, कारण या आकारात्मक अंगाची जोड लाभल्याशिवाय वेदनांना भौतिक वस्तूचे रूपच इथे प्राप्त होणार नाही. भौतिक वस्तू म्हणजे काय? तुमच्या आजूबाजूच्या वस्तू, त्याला कारण आहे, आकार आहे, कारण तत्व आहे, तुम्ही त्याला स्पर्श करू शकतात, म्हणून त्या वस्तू आपल्या ज्ञानाचे विषयच इथे आपल्याला होणार नाही, हेच इथे आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे भौतिक वस्तूचे रूपच प्राप्त होत नाही म्हणून त्या वस्तू आपल्याला ज्ञानाचे इथे विषय होणार नाही. जर भौतिक वस्तू आहे, कारण आहे, आकार आहे, तर त्या भौतिक वस्तू होणार आहे, तुम्हाला वेदन होणार आहे, त्यांचे तुमचे अनुभव होणार आहे, तर ते भौतिक वस्तू होणार आहे. बाकीच्या याच्या म्हणजे ते तुम्हाला दिसणारच नाही, त्याला भौतिक वस्तू इथे आपण म्हणणार नाही, म्हणजे ते तुमचा ज्ञानाचा विषय इथे होणार नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तर या व्हिडिओमध्ये काय बघितलेलं आहे आपण, संश्लेषक विधाने प्रागनुभाविक असतात का, हा एक ते मोठा क्वेश्चन होता. त्यामध्ये मग प्रत्येक बदलाचा कारण काय असतो, कॉजेस काय असतो, हे सगळं इथे सांगितलेलं आहे. लॉकची थेअरी काय आहे, कांटने का बरं बुद्धी आणि प्रज्ञेला इथे आवश्यक मानलेलं आहे, मग ते नेचरची गोष्ट कशी करतात, हे सगळं इथे आपण सविस्तरपणे इथे सांगितलेलं असणार आहे. Thank you, thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.